Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
पोलीस स्टेशन पांढरकवडा येथून प्रसार झालेला आरोपीला पुन्हा घेतले ताब्यात. दिनांक 10 मार्च 2025 रोजी पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे दाखल अपराध क्रमांक 209/2025 कलम 115 BNS मधील ताब्यात घेतले. आरोपी प्रवीण रमेश लेनगुरे, वय 34 वर्ष, राहणार सायखेडा, तालुका केळापूर हा पोलीस स्टेशन आवारातून 11 वाजता दरम्यान पोलीस स्टेशनच्या आवारातून पळाला होता. वरून पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील पोलीस अंमलदार विजय राठोड याच्या लेखी फिर्यादवरून दिनांक 11 मार्च 2025 रोजी अपराध क्रमांक 212/2025 कलम 262 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज दिनांक 12 मार्च 2025 रोजी पोलीस स्टेशन पांढरकवडा व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी संयुक्त कार्यवाही करून पळून गेलेला आरोपी प्रवीण रमेश लेनगुरे, वय 34 वर्ष, राहणार सायखेडा, तालुका केळापूर यास पुढील कार्यवाहीकरिता ताब्यात घेतले आहे. सदरचे कार्यवाही पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर वैजने याच्या मार्गदर्शनाखाली तसेच दिनेश झांबरे, पोलीस निरीक्षक पांढरकवडा व सतीश चवरे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हा शाखा यवतमाळ याच्या नेतृत्वात कुंटावार विजय राठोड, पोलीस स्टेशन पांढरकवडा तसेच निलेश निमकर, स्थानिक गुन्हा शाखा यवतमाळ यांनी केली आहे. सदरचा प्रकरणाचा पुढील तपास सपोनी सागर पेंढारकर, पोलीस स्टेशन पांढरकवडा हे करीत आहेत. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.